सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील यांनी सिन्नरमध्ये राष्ट्रवादी परिवार संवाद कार्यक्रमातून सर्व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी युवकांना मार्गदर्शन केले होते. त्यानुसार युवक अध्यक्ष जयराम शिंदे यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोनारी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखेचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी युवकांनी पुढाकार घेत कार्य करावे यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे व युवक अध्यक्ष जयराम शिंदे प्रयत्न करीत असून नुकतेच त्यांनी सोनारी येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस शाखेची स्थापना केली असून या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. याप्रसंगी मार्गदर्शक मच्छिंद्र कडभाने, शाखा प्रमुख मनोज शिंदे, रामहरी शिंदे, उपशाखा प्रमुख अंकुश शिंदे, सचिव अक्षय भडांगे, कृष्णकांत शिंदे, खजिनदार योगेश शिंदे, सरचिटणीस राजेंद्र शिंदे, सोशल मीडिया प्रमुख सुनील वाघमारे आदींची निवड घोषित करण्यात आली. तर उद्घाटन प्रसंगी माजी सरपंच किरण शिंदे, सोसायटी चेअरमन सखाहरी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य दशरथ काळुंगे, बाजीराव शिंदे, सुभाष कडभाने, बाळासाहेब कडभाने, मच्छिंद्र कडभाने, सुदाम शिंदे आदींसह ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी शुभम खताळे.
आज सोनारी गावामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं पत्र इथे वाटप करण्यात आलेलं आहे. एक नवीन तरुणांची संघटना इथे तयार होऊन त्यांना जबाबदारी वाटण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जे शाखा प्रमुख आहेत ते अंकुश शिंदे, त्याचबरोबर उपशाखा प्रमुख अक्षय भडांगे, सचिव म्हणून कृष्णकांत शिंदे, सरचिटणीस म्हणून राजेश शिंदे, सोशल मीडिया प्रमुख म्हणून सुनील वाघमारे आणि संघटक म्हणून रोहित काळुंगे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे खजिनदार आहेत ते योगेश शिंदे असे आहेत आणि त्याच्यामुळे एक चांगली मोठी संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेसची इथे उभी राहिलेली आहे. तरुणांचा जो जोश असतो आणि तरुण जे काम करू शकता ते दुसरं कोणीही करू शकत नाही. ती जी ऊर्जा असते ती वेगळीच असते आणि त्याच दृष्टिकोनातनं आज जे आपले तालुकाध्यक्ष आहे जयराम शिंदे यांनी ही एक चांगली संघटक इथे संघटना तयार केलेली आहे. निश्चितपणे याचा भविष्यात मोठा फायदा होणार आहे आणि मुलांना सुद्धा इथे प्रोत्साहन मिळणार आहे राजकारणात उतरण्याचं आणि चांगलं कार्य करण्याचं. मी पुनश्च एकदा या बॉडीचे मनापासून यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि भावी वाटचालीसाठी आपल्या शुभेच्छा देऊन थांबते.
सोनारी गावामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील, राज्य प्रांतचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आमचे युवकचे सहकारी जयराम शिंदे यांच्या प्रेरणेतून आमच्या दिदी, आमच्या भगिनी सीमंतिनी कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये आज सोनारी गावामध्ये शाखेची ओपनिंग झाली असे या ठिकाणी जाहीर करतो. कोकाटे साहेब, पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत आपण या ठिकाणी न्यायचे असतात. या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट सांगतो. वन बूथ 10 ते म्हणजे 10 माणसं एका बूथवर आपले 3-4 माणसं असतात. कार्यकर म्हणजे गावातील लोकांची छोटी छोटी कार्यकर म्हणजे कामं असतात. रेशन कार्डचा असेल, पाण्याच्या संदर्भात असेल, लाईट बिलाच्या संदर्भात असेल, तर आपण जे आता पदाधिकारी या ठिकाणी निवडलेले, तर आपण समजा बूथवर ज्या ठिकाणी आपण सर्वात इम्पॉर्टंट काम कोणतं असेल ताई संघटनेमध्ये, तर बूथ नियोजन इतकं महत्त्वाचं असतं. आणि तीच आपली 10 मुलं जी असतात तीच आपल्या गावामध्ये आपला पक्षाचा, पवार साहेबांचा, कोकाटे साहेबांचा प्रचार करत असतात. त्याच्यामुळे सर्वात महत्त्व कोणत्या गोष्टीला द्या. आता पाठीमागं परिसंवाद यात्रा झाली सिन्नरमध्ये. सर्वात महत्त्व प्रत्येक पक्षामध्ये हे काम महत्त्वाचं आहे. बूथवर जी माणसं असतात त्यांनीच आपल्या पक्षाचा विचार या सर्वसामान्य जनतेने नेले पाहिजे. या ठिकाणी मी जयराम भाऊंचं अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांनी काल सांगितलं का 4 ते 5 शाखा दिली आपल्याला या ठिकाणी खोलायच्या पाहिजे. तुमच्या तारखेच्या ॲडजस्टनुसार त्यांनी त्यांना सांगा. या ठिकाणी सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्व तरुण वर्गांचं, तरुणांचा कल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आता वाढलेला आहे. कुणी पण हलक्या कानाचं राहू नये, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने काम करीत राहणं. याच्या ठिकाणी शुभेच्छा थांबतो.
आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते विकास पुरुष आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसने एक निश्चय केला होता की गाव तेथे राष्ट्रवादीची शाखा, याप्रमाणे अतिशय चांगल्या अशा गावातनं सोनारीसारख्या म्हणजे ताई अक्षरशः ऊन तळपतंय सूर्य डोक्यावरती, तरी पण एवढ्या चांगल्या गर्दीमध्ये तरुण मुलं आणि सगळे ज्येष्ठ लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी शाखेचं उद्घाटन झालंय. या ठिकाणी आदरणीय कोकाटे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी माझ्यासारखा तरुणाची इच्छा आहे की कोकाटे साहेबांसारखा दूरदृष्टी असलेलं नेतृत्व की राज्यातील मोठे मोठे मंत्री संत्री इथे येऊन गेले, बस स्टँड बघून गेले, पंचायत समिती बघून गेले, परंतु दुर्दैवाने कोकाटे साहेबांना जे काही नेतृत्व हवं होतं कोकाटे साहेबांच्या रूपाने या राज्यासाठी जे काही नेतृत्व हवं होतं तर ते नेतृत्व लाभू शकलं नाही. माझं या ठिकाणी दादा एक विनंती आहे सर्वांना, या युवकांना पण, इथल्या युवकांना, की आपल्याला कोकाटे साहेबांचे हात इतके बळकट करायचे की सर्वोच्च मताने दादा साहेबांना या ठिकाणी निवडून द्यायचंय आणि उद्या भावी मंत्री म्हणून आपल्याला कोकाटे साहेबांना या राज्यामध्ये बघायचंय. हे उद्दिष्ट घेऊन मी या ठिकाणी तालुक्यामध्ये काम करतोय. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. काही अडचणी असतील तर दिदी आपल्यासोबत आहेतच, ज्येष्ठ लोक आहेत, त्यांचं आपण वेळोवेळी मार्गदर्शन घेऊ. या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सोनारी या गावामध्ये आज उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर मी काम करत असताना जयराम भाऊंनी मला वारंवार प्रतिसाद देत राहिले किंवा माझ्या प्रत्येक गोष्टीला दिदी त्यांनी सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळं आज मी इथं म्हणजे या गावामध्ये पहिल्यांदा ओपनिंग आहे, मी फर्स्ट टाइम बोलतोय. त्यानंतर कोनंब, सोनंब, त्यानंतर बेलू, आगसकी असं आमचं नियोजन चालू आहे. त्यानंतर धोंडबा रावंडेवाडी इथं पण करू आपण. आणि भाऊंचा मला खूप प्रतिसाद भेटतो, त्याच्यामुळे मी या कामामध्ये अजून एकदम नाही का मला ऊर्जा मिळते आणि त्यात तुमचा सपोर्ट असल्यावर मग अजूनच डबल ऊर्जा भेटेल. त्याच्यामुळं इतरत्र कार्यकर्ते म्हणजे हे जे शाखा प्रमुख झाले, उपशाखा प्रमुख यांनी पण चांगला प्रतिसाद दिला. वाटत नव्हतं इतक्या संख्येने आपल्याला रिस्पॉन्स भेटेल, पण भेटलाय. तर धन्यवाद तुमचेही आणि शाखा प्रमुखांचे आणि भाऊंचे. सोनारी गावचा शाखा प्रमुख म्हणून असे व्यक्त करतो की मी शेवटपर्यंत माणिकरावजी कोकाटे साहेबांच्या सोबतच असेल.
मी दीदीच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेसची शाखा या ठिकाणी ओपन केली. याच्यापूर्वी आम्ही साबरवाडीला सुद्धा एक साहेब येऊन समक्ष शाखा ओपन केली. त्या ठिकाणी अतिशय प्रतिसाद मिळाला आणि पूर्ण कानडी समाजानं त्या ठिकाणी आश्वासन दिलं का साहेबासारखं कार्यकर्ता नाही आहे, त्या साहेबांसारखं जे काही काम आहे ते महाराष्ट्रामध्ये नाही. बाहेरचे आलेले मंत्री नाशिक सिन्नरला जर कधी आले तर ते म्हणतात का सिन्नरला इतका निधी आला कसा, एवढ्या मोठ्या इमारती झाल्या कशा. एकमेव महाराष्ट्राच्या आमदारामध्ये आमदार जर कोणी असेल तर अतिशय एक नंबरचा आमदार माणिकराव कोकाटे. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, परवा त्या ठिकाणी मावळला कार्यक्रम झाला. मावळच्या कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार त्या कार्यक्रमाला गेले होते, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. 356 कोटी रुपये एका तालुक्याला दिले आणि त्या तालुक्याचं इतकं नंदनवन झालं. त्याच्यापूर्वी त्या ठिकाणी BJPचे आमदार होते, कवडीचंही काम नव्हतं आणि शेळके म्हणून आमदार त्या ठिकाणी गेले हो, 356 कोटी दिले आणि पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा तालुका म्हणून मावळ म्हणून केला. मावळच्या तालुक्यामधली असणाऱ्या ग्रामपंचायती, असणाऱ्या सोसायट्या, असणाऱ्या नगरपालिका सगळे त्या ठिकाणी 12,000 कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी प्रवेश राष्ट्रवादीमध्ये झालेला आहे. आणि आता राष्ट्रवादीला महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगले दिवस येण्याची शक्यता आहे आणि चांगले दिवस आले हो, आपण ज्या माणसाला मदत करतोय तो माणूस निश्चितपणे या ठिकाणी आपला मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही आणि ती अपेक्षा आपली पूर्ण करायची असेल तर पूर्ण आपलं गावानं एकजिनसीपणानं राहून तालुका जिद्दीनं पेटलेला आहे. तालुक्यामध्ये BJPच्या लोकांनी किती त्रास दिला, प्रत्येकामागे विडी लावलेली आहे, काहींना अतिशय त्रास दिलेला आहे, एकही विकासाचं काम होत नाही आणि ज्यांनी काही कामं केले ते कामं सोयीचे नाही. त्यासाठी आपण खंबीर नेतृत्व आहे, त्या नेतृत्वाला आपण साथ द्यायची आहे. आणि आज या ठिकाणी जी शाखा झाली दिदी, आमचे कमीत कमी 500 मुलं या शाखेमध्ये सभासद होणार आहे. जयराम भाईला मगाच मी सांगितलं, तुम्ही या प्रत्येकाची नोंदणी करून घ्या आणि सगळे युवक लोकांना कळून चुकलेले आहे, या माणसाशिवाय पर्याय नाही.